lok sabha विधानसभा लढवायची असेल तर किमान वय 25 असावं लागतं आणि त्यामुळंच ओडिशातून 25 वर्ष 11 महिने वयाच्या बीजेडीच्या चंद्राणी मुर्मू 2019 मध्ये सर्वात तरुण खासदार ठरल्या. पण या वर्षीचं काय चित्र आहे, सध्या संसदेत किती तरुण खासदार आहेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. आपल्या सध्याच्या लोकसभेतले 47% खासदार हे 55 वयापेक्षा अधिक वर्षाचे आहेत. तर भारतीयांचं सरासरी वयोमान 28 वर्ष असताना 25 ते 30 या वयोगटातले खासदार अगदी 2% आसपास आहेत आणि त्यामुळे हे चित्र विरोधाभासाचं आहे. अशातच 2024 लोकसभेसाठी सगळ्यात तरुण उमेदवाराचं नाव समोर येतंय राजस्थानमधून, sanjana jatav. अवघ्या 25 वर्षीय sanjana jatav यांना तिकीट देऊन काँग्रेसनं सर्वांना चकित केलंय. तिचा जन्म आहे 1998चा. तर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतही काँग्रेसनं तिला अलवरच्या काठुमार विधानसभेतून रिंगणात उतरवलं, पण भाजपच्या रमेश खेडी यांच्याकडून केवळ 409 मतांनी तिचा पराभव झाला. पण आता लोकसभेत संजना विजयी झाल्यास राजस्थानमधून सर्वात तरुण भारतीय खासदार होण्याचा विक्रम तिच्या नावावर होईल. सध्या राजस्थानमध्ये सर्वात तरुण खासदार होण्याचा विक्रम काँग्रेसचे माजी उपमुख्यमंत्री sachin pilot यांच्या नावावर आहे, जे 2004च्या lok sabha निवडणुकीत वयाच्या 26व्या वर्षी दौसा मतदारसंघातून खासदार झाले. lok sabha निवडणूक 2024 मध्ये राजस्थानच्या भरतपूर मतदारसंघातून काँग्रेसनं sanjana jatav आणि भाजपनं रामस्वरूप कोळी यांच्यावर बाजी लावलेली आहे. भरतपूर मतदारसंघातून संजनाला तिकीट मिळण्याचं कारण काय ते देखील पाहूयात. तर भरतपूर मतदारसंघातून काँग्रेसनं गेल्या 4 निवडणुकांपासून जाटवांवर बाजी मारली आहे. 2009 मध्ये रतन सिंग, 2014 मध्ये सुरेश जाटव आणि 2019 मध्ये अभिजित जाटव यांना तिकीट देण्यात आलं होतं. भरतपूर lok sabha मतदारसंघात सुमारे 19 लाख मतं आहेत. त्यात जाटव मतं 4.5 लाख, मेव मतं 2,80,000 आणि गुर्जर 2 लाख आहेत. तर भरतपूरमध्ये SC मतं 22.3%, ST मतं 3.3, तर मुस्लिम मतं 5.9%, जी काँग्रेसची पारंपरिक मतं आहेत. तर 2024च्या lok sabha निवडणुकीत भरतपूरमधील काँग्रेसच्या उमेदवार sanjana jatav यांचा जन्म 1 मे 1998 ला भरतपूरच्या भुसावर शहरात झाला. त्याने BA आणि LLB पर्यंतचं शिक्षण घेतलंय. sanjana jatav यांचा विवाह कॅप्टन सिंग यांच्यासोबत झालाय, जे राजस्थान पोलीसमध्ये कॉन्स्टेबल आहेत. संजनाचं माहेर भुसावर आणि तिचं सासर कठुमार पोलीस स्टेशन भरतपूर lok sabha मतदारसंघात येतं, ज्याचा तिला निवडणुकीत फायदा होऊ शकतो. मात्र भाजपचे उमेदवार रामस्वरूप कोळी हे देखील भुसावरचेच आहेत. lok sabha विधानसभा लढवायची असेल तर किमान वय 25 असावं लागतं, पण संसदेच्या एका समितीनं 2023 मध्ये हे वय कमी करून थेट 18 वर्ष करण्याची शिफारस केली होती, ज्यामुळे तरुणांना लोकशाहीच्या निर्णय प्रक्रियेत सहभागाची अधिक संधी मिळेल असं या समितीचं म्हणणं होतं. lok sabha निवडणूक 2014 मध्ये 35 वर्षापेक्षा कमी वयाचे 32 खासदार जिंकून आले होते. मात्र 2019 मध्ये हा आकडा 23 वर पोहोचला. आज देशात सर्वाधिक तरुण वर्ग आहे, मात्र तरी देखील lok sabha निवडणुकांमध्ये 30 वर्षांपेक्षा कमी वयाचे केवळ 2.2% खासदार आहेत.
स्वातंत्र्यानंतर ते आतापर्यंत lok sabha निवडणुकांमध्ये जास्त वयाच्या खासदारांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे आणि त्यामुळं तरुण उमेदवार निवडून येत नाहीत. तसंच भारतातील राजकीय पक्ष देखील 30 वर्षांपेक्षा कमी वयाच्या उमेदवारांना सहभागी होण्याची फार कमी संधी देतात आणि त्यामुळं देशात तरुण नेतृत्व बघायला मिळत नाही. याविषयी तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्की सांगा आणि lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.